Audio Jungle.
कमान पहिल्या दिवसापासून आयुक्त संतोष खांडेकर यांचा विरोध आहे. यांनी ते नाव अण्णाभाऊ साठेचं एकदा खोडून टाकलं, त्याच्यावर विटंबना केली. त्याच्या अगोदरही.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. मनपा आयुक्तासह क्रेन चालक व मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाच्या प्रवेशद्वाराची जातीय द्वेषातून विटंबना केल्याचा गंभीर प्रकरणाविरोधात मातंग समाज बांधवामध्ये संतापाची लाट उसळली आहे. सत्यशोधक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने पोलीस अधीक्षक जालना व जिल्हाधिकारी जालना यांना 19 ऑगस्ट रोजी निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी 3:30 ते 4च्या सुमारास रेल्वे स्टेशन रोड येथे पित्ती पेट्रोल पंपाजवळील मातंग स्मशानभूमी लगत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे प्रवेशद्वार जाणीवपूर्वक क्रेन घालून प्रवेशद्वाराची विटंबना करण्यात आली. यामध्ये क्रेन चालक अनिस सहानी राहणार उत्तर प्रदेश व क्रेन मालक विनोद ढवळे राहणार दरेगाव जालना याचा सहभाग असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तक्रारीत पुढे म्हणले आहे की हा प्रकार मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मौन संमतीने व पूर्वनियोजित कट कारस्थानातून घडून आणला गेला आहे. कारण याआधी स्मारकाजवळील पेवर ब्लॉक उखडणे, सुशोभीकरणाची नासधूस करणे तसेच प्रवेशद्वारावरील नाव मिटवणे अशा घटना मनपा प्रशासनाकडून करण्यात आल्या होत्या. या प्रकरणी समाज बांधवांनी आंदोलन करून ती कामे थांबवली होती. निवेदनात म्हटले आहे की 17 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या घटनेनंतर कदीम जालना पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्याकडे तक्रार नोंदवण्यासाठी समाज बांधव गेले असता त्यांनी नकार देत समाज बांधवांशी अरेरावीची भाषा केली. मी व तुम्ही एकाच जातीचे असल्याने माझे काही वाकडे होणार नाही असा शब्द वापरत खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आला आहे. दरम्यान मातंग समाज बांधवांनी 30 मिनिटे रस्ता रोको आंदोलन करून घटनेचा निषेध व्यक्त केला. मात्र आजगायत प्रवेशद्वाराला पोलीस संरक्षण मिळाले नाही, तसेच विटंबना झालेला भाग झाकण्यात आलेला नाही. निवेदनात पुढे चेतावणी देण्यात आली आहे की दोषीवर अॅट्रॉसिटी ऍक्ट व इतर कायद्यानुसार तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्रावर तीव्र आंदोलन उभारले जाईल व त्यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीसाठी पोलीस प्रशासन जबाबदार असेल. या निवेदनावर अशोकदादा साबळे, मातंग मुक्ती सेना, कृष्णभाऊ पांडव स्मारक बचाव समिती अध्यक्ष रवी पांडव, सर्वपक्षीय उत्सव समिती अध्यक्ष जितेंद्र हिवाळे, क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषद जिल्हाध्यक्ष राम सुतार, आधुनिक लहुजी सेना जिल्हाध्यक्ष सचिन लोंढे, अमोल पांडव, विकी पाखरे, विलास हिंचा.
बाळू पांडव, विकी गवळी, बालाजी पांडव, अर्जुन धाकतोडे, अमोल घुले, गणेश पांडव, रामेश्वर साठे यांच्यासह अनेक समाज बांधव कार्यकर्त्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याचे नावाची प्रवेशद्वार पित्ती पेट्रोल समोर आणि मातंग समाजाची स्मशानभूमी लगत असलेल्या रोडावर आम्ही 1 तारखेला तिचं भव्य उद्घाटन केलं होतं. पण तिच्या 17 तारखेला काही समाजकंटकांनी जी गाडी तिथून जात नसतानाही त्या अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वारातून जबरदस्ती घातली, त्यामुळे त्या प्रवेशद्वाराची विटंबना झाल्याची घटना घडली. त्या घटनेनुसार आम्ही त्या दिवशी तिथं रास्ता रोको केले. त्यानंतर प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगितलं की ही जी कमान आहे ही कमान पहिल्या दिवसापासून आयुक्त संतोष खांडेकर यांचा विरोध आहे. यांनी ते नाव अण्णाभाऊ साठेचं एकदा खोडून टाकलं, त्याच्यावर विटंबना केली. त्याच्या अगोदरही त्यांनी स्मारकाच्या इथं काम चालू असताना ते स्मारकाची नासधूस केली. त्यांना मातंग समाजाची एलर्जी आहे असे संतोष खांडेकर हा जो प्रकार झाला तो त्यांचाच प्रकार आहे आणि त्यांनी लावून दिलेला प्रकार आहे. असा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही SP साहेबाला आता भेटलो. SP साहेबाला सांगितलंय की जो प्रकार झाला विटंबनेचा त्याला जबाबदार खांडेकर आहेत. आणि त्याच्यानंतर जे कमान जे प्रवेशद्वार आहे ती पूर्णपणे वाकली तर महानगरपालिकेची ती जबाबदारी बनते की त्याला ती झाकून ठेवणे. एखाद्या महापुरुषाचा अवमान झाले तर ते झाकून ठेवून त्याच्या प्रतिसाद काही उमटू नये, कोणाच्या समाजाच्या भावना दुखू नये, कायदा सुव्यवस्था बिघडू नये, त्या कमानीच्या खालून जाताना काही दुर्घटना होऊ नये, काही जीवितहानी होऊ नये. पण आयुक्त साहेब त्याच्या दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला आता दाट शक्यता झाली की हे जे कृत्य केलंय हे खांडेकर साहेबांनी केलंय. उद्या आम्ही IG साहेबाकडे जाणार आहे. आज आम्ही जिल्हा अधिकारी साहेबांना भेटलोत आणि SP साहेबांना भेटलोत. आता आम्ही उद्या IG साहेबाकडे जाणार आहे आणि तसाच आम्ही मुख्यमंत्री आणि ते नगर रचना खात्याला आम्ही सांगणार आहे की हे संतोष खांडेकर यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा तिथं जर काही विटंबना आज झाली, उद्या झाली, केव्हाही झाली व त्या कमानीचा काही दुर्व्यवस्था झाली तर त्याचे जिम्मेदार संतोष खांडेकर हे राहते महानगरपालिका आयुक्त म्हणून.
तुमचं नाव सर?
कृष्णा.
17/8/2025 रोजी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रवेशद्वाराची विटंबना झाली. तेथे तो एक क्रेन होता. त्या क्रेन तिथे जात नसतानाही तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा नागरिकांनी म्हणा, त्यांना त्या क्रेनवाल्याला थांबवलं. त्याला जाऊ जाऊ नको, तुझा क्रेन जाणार नाही. तो म्हणे "मेरे को मालूम है" असं म्हणून सुद्धा तिथे त्यांनी तो क्रेन घालण्याचा प्रयत्न केला आणि तिथे घटनास्थळी मनपा महानगरपालिकेचे दोन कर्मचारी तिथे घटनास्थळी उपस्थित होते. मग हे जर उपस्थित राहिले, मग आपण काय समजायचं की ही जी घटना घडलेली, ही विटंबना जी केलेली, ही महानगरपालिकेने केलेली नाही. हे कशावरून आपण नाही म्हणायचं? ही जी केलेली आहे तर हे फक्त संतोष खांडेकर यांच्याच म्हणण्यानुसार झालेली आहे. कारण या अगोदरसुद्धा संतोष खांडेकर यांनी खोडसाळपणा करून त्याची विटंबना केलेली आहे आणि याचे आम्ही पूर्व निवेदन, तक्रारी अर्ज SP office, त्याच्यानंतर कदीम जालना पोलीस स्टेशन आणि कलेक्टर ऑफिस यांना सगळ्यांना आम्ही अगोदर कळवलेलं आहे. खांडेकर साहेब, आमच्या मातंग समाजाचा अंत बघू नका. तुम्ही त्या 17 तारखेला झालेली विटंबना, त्या विटंबनेचे जी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या कमानीवर तुम्ही अद्यापर्यंतही काही झाकून ठेवलेलं नाही आहे. रस्ता रहदारी अजून बंद केलेली नाही आहे. आज ती कमान जर का पडली, कोणाची जीवितहानी झाली, त्याला कोणी काही जीवानिशी गेलं तर याला जिम्मेदार कोण? याला फक्त जिम्मेदार महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे राहतील.
आपलं नाव?
माझं नाव रवी नारायण पांडव. मी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे या जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष.
असाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.